बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या प्रचारार्थ पुण्यात आयोजित जाहीर सभेला सोलापुरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली.
बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजित पवार यांच्या प्रचारार्थ पुण्यात जाहीर सभा झाली. सभेनंतर सुनेत्रा पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आयोजित जाहीर सभेला आमदार यशवंत माने, आमदार समाधान आवताडे, आमदार दत्तात्रय भरणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादी सहकार विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र हजारे, शिवराज जाधव, कायम निमंत्रित सदस्य इरफान शेख, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटक सचिव प्रथमेश पवार, शहर संघटक हुलगप्पा शासम यांची उपस्थिती होती. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरातील पदाधिकाऱ्यांना महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना निवडून आणण्याच्या सूचना दिल्या.